नमस्कार. तर आज मी दुपारच्या जेवणासाठी मस्त असं फोडणीचं वरण भात आहे, साधं भात, फोडणीचं वरण आहे आणि बटाट्याच्या काचऱ्या आणि चपाती असं बनवलेलं आहे. मस्त असं खमंग फोडणीचं वरण बनवलं आहे, अगदी साधं घरगुती साहित्यामध्ये, आणि बटाट्याच्या काचऱ्या बनवल्यात आणि चपाती. तर आज आपण इथे बटाट्याच्या काचऱ्या आणि वरण कसं बनवायचं आहे ते बघतोय. मस्त असं दुपारच्या जेवणासाठी मेनू आहे. चपाती तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर हे खाऊ शकता दुपारच्या जेवणाला. तर खमंग असं मस्त बटाट्याच्या काचऱ्या केल्या, तुम्ही बटाट्याची भाजी म्हणू शकता. तर सगळ्यात आधी आपण डाळ शिजायला घालायची, वरणासाठी डाळ. तर इथे मी कुकरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक वाटीभर तुरीची डाळ आहे ती घालायची. तर तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्याला पावडरही लावलेल्या असतात, त्यामुळे तुरीची डाळ कुठल्याही डाळी कडधान्य भिजत घालताना किंवा शिजवताना स्वच्छ धुवून घ्यायचं. बघा, बघू शकता तुम्ही पांढरं असं पाणी निघतं, तर एक दोन पाण्याने धुवून घेतलं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, अगदी अर्धा चमचा हळद घालायची, थोडंसं हिंग घालायचं, अगदी एक पाव चमचा हिंग घातले आणि एक चमचाभर तेल घालायचं. हे साधं आपण कुकरला तीन ते चार शिट्या करून घ्यायच्या. तर तुमच्या कुकरला किती शिट्या होतात लागतात ते बघा. माझ्या कुकरला अगदी तीन शिट्ट्यामध्ये छान डाळ शिजून येते. आता याच्याबरोबर मी भातही लावणार आहे. नेहमीच आपण भात शिजवतो तसा डाळ भात करून घेणार आहे. तर मी ते रेसिपी फक्त फोडणीच्या वरणाचीच दाखवते. आता याला शिजवून घ्यायचं आहे, शिजत ठेवायचं तोपर्यंत इथे बटाट्याच्या काचऱ्या करायला मी दोन बटाटे घेतलेले चार, तर इथे मी चिरून घेतलेत बटाटे, फोडी करून घेतलेले आहेत बटाट्याच्या आणि पाण्यात ठेवून दिलेत. दोन कांदे चिरून घेतलेत, एक मोठा टोमॅटो आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे. तर आता तुम्ही बटाटे बघू शकता, अशा पद्धतीने मी चिरून घेतलेत. तर तुम्ही उभे कापही करून घेऊ शकता. तर आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालायचं, एक दोन मोठे चमचे तेल घातले मी. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण हे ही जी बटाट्याचे काचरे आहेत ते आपण तेल न पाणी न घालता फक्त तेलावर शिजवायचे आहेत, त्यामुळे थोडंसं तेल जरा जास्त घालायचं. मोहरी घालायची, अगदी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे, छान फुलू द्यायचं जिरे आणि मोहरी, आणि मग कढीपत्ता, मिरची जे आहे ते घालायचं आहे. इथे आपण जे मी बटाटा चिरून जो पाण्यात ठेवला होता तेवढाच ओला आहे, त्याच्यापेक्षा पाणी मी घातलेलं नाही या भाजीला, तुम्ही बघालच पुढे. तर मिरची घातली, कढीपत्ता घातला. आता हे दोन कांदे चिरून घेतलेत बारीक, ते घालते. कांदे मात्र बारीकच चिरायचे, कारण आपण छान असं हे क खरपूस भाजून घेणार आहे. कांदे मोठे ठेवले की मग आपण ज्या काचऱ्या करतो त्याच्यामध्ये कांदे दिसतात. आता हे पाण्यातून काढून घेतलेले बटाटे घालायचे आहेत.
एक तीन चार बटाटे मला एक तीन चार जणांसाठी करायचं आहे म्हणून एक चार बटाटे घेतलेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा. हे सगळं साहित्य कमी किंवा जास्त असं करू शकता, फक्त मी पद्धत जी दाखवते. अशा प्रकारे का बटाट्याच्या काचऱ्या करायला खूप छान मस्त अशा खमंग लागतात. बटाटा छान परतून घेतला. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो थोडासा वरून घालायचा, आधीच घालायचा नाही. छान मिक्स करून घ्यायचं आहे आता हे सगळं. बटाट्याच्या काचऱ्या, बटाट्याची भाजी म्हटलं की आपल्याला पिवळी बटाट्याची भाजी आठवते, पण बटाट्याच्या काचऱ्या आहेत त्या आपण करू शकता, तुम्ही भाजी म्हणू शकता. तर छान सगळं मिक्स करून घ्यायचं. आताच आपण मीठ घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घाला. अगदी थोडंसं कमी घालून बघा आणि नंतर मग वाढवा. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याला एक दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे किंवा मग बटाटा शिजेसपर्यंत एक तीन चार मिनिट तुम्ही झाकून ठेवायचं आणि मग उघडून बघायचं. बटाटा जर शिजला असेल तर मग आपण बाकीचे मसाले घालायचे किंवा पुन्हा एकदा झाकून ठेवायचं. मध्ये मध्ये उघडून बघायचं, कारण बटाटा आपण पाणी न घालता शिजवणार आहे, थोडासा खाली लागण्याची करपण्याची शक्यता असते. सतत उघडून बघायचं, हलवून घ्यायचं चांगलं छान खालून असं चमचा खरडून घ्यायचा, म्हणजे भांड्याला खाली लागत नाही. आता बटाटा शिजलाय का फक्त आधी बघूया आणि नंतर मग बाकीचे मसाले घालायचे. बटाटा अजून थोडासा कच्चा आहे, बघू शकता तुम्ही. पुन्हा थोडंसं झाकून घ्यायचं आणि पुन्हा बटाटे शिजेपर्यंत आपण वाट बघायची आहे. गॅस इथे कुठे मध्ये मोठा करू नका, अगदी मंद गॅसवरच हे सगळी प्रोसेस करायची आपल्याला, कारण आपण पाणी अजिबात घालणार नाही. बघा मस्त असं तेल बाजूला सुटलंय. आता मात्र बटाटा छान शिजला आहे मऊसूद. मी मध्ये मध्ये चेक करत होते, अगदी दोन ते तीन वेळाला मध्ये मी चेक करून घेतलं. बटाटा मऊ शिजल्यानंतरच मी बाकीचं साहित्य घालते. आता हळद घालायची, एक अर्धा चमचा हळद घालते. आणि इथे मी घरातला साठवणीचा मसाला वापरते, कांदा लसूण मसाला. माझा साठवणीतला मसाला हा कांदा लसूण मसालाच असतो, तुमच्याकडे जो असेल तो वापरा तुम्ही. तर हा मसाला माझ्याकडे विक्रीसाठी आहे, जर माय कोणाला हवा असेल तर मला व्हॉट्सअपवर कॉल करू शकता. तर छान मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि नंतर थोडीशी घालायची. कोथिंबीर भरपूर घाला, छान मस्त अशी चव येते. मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला शिजण्यासाठी थोडंसं झाकून ठेवायचं, अगदी एक दोन ते तीन मिनटासाठी मसाला छान मुरावा फोडीमध्ये ह्या बटाट्याच्या, त्यासाठी झाकून ठेवायचं आहे. अगदी दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं. पुन्हा उघडून बघायचं. मस्त अशी बघा बटाट्याच्या काचऱ्या तयार झाल्या. आता मसाला तुम्ही जो वापरताय, तुमच्याकडे जो असेल तो वापरा, पण कांदा लसूण मसाला वापरला की दुसरा कुठलाही मसाला वापरायची गरज पडत नाही. तुमच्याकडे असेल तर नक्की वापरून बघा. मस्त अशी बघा बटाट्याच्या काचऱ्या तयार झाल्या, बटाट्याची भाजी म्हणा तयार झाली. खमंग अशी मस्त तेल तू पाणी न घालता केलेली बटाट्याची भाजी. आता आपण वरणाला फोडणी देऊन घेऊया. इथे वरण डाळ शिजवून बाजूच्या भांड्यात मी काढून घेतले, कारण बिना फोडणीचे थोडंसं मला ठेवावं लागतं नातवंडांसाठी माझ्या, तर त्यासाठी बाजूला काढून ठेवलं. जेवढं मला लागतं ते एका भांड्यात घेतलं. आता हे सगळं मॅश करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं, चांगलं रवीने हलवून घ्यायचं. पूर्ण एकदम पाणी करायचं नाही, थोडीशी अशी डाळ राहिली पाहिजे. ती भातावर घेतली की खूप छान लागते अशी. बघा बघू शकता तुम्ही, असं घट्टसर एकजीव करून घेतलं मी. एकदमही मी पूर्णपणे बारीक केलेली नाही, थोडीशी डाळ आहे त्याच्यामध्ये आणि डाळ एकदम मऊसूद शिजलेली असते, त्यामुळं जास्त कडक राहत नाही ती. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं, अगदी उकळतं पाणी घालायचं, जेवढं तुम्हाला वरण पातळ करायचं आहे तेवढं. आता भातावर खायचं तर थोडंसं पातळच वरण फोडणीचं करायचं. बघा मग एवढं पातळ केलं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ घट्ट कसं पाहिजे ते करा. आता फोडणीसाठी इकडे पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घातलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. आता ह्या फोडणीला मात्र तुम्ही लक्षपूर्वक फोडणी द्या. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्या आणि मग जिरं मोहरी घाला. जिरं मोहरी छान तडतडले की मग बाकीचं साहित्य घालायचं आहे. घाई करू नका, मोहरी पूर्णपणे सगळी फुटली पाहिजे. एखादी मोहरी जरी कडी कच्ची राहिली तर दाताखाली कचकच लागते ती, त्यामुळे मोहरी पूर्ण फुटायचे वाट बघायची. आता इथे बाकीचं साहित्य आहे. लसणाच्या तीन चार पाकळ्या अशा चेचून घेतलेत मी. कढीपत्ता आहे तो घालायचा, मिरच्या आहे एक दोन तीन मिरच्या आहेत आणि कोथिंबीर. कोथिंबीर फोडणीत नक्की घाला तुम्ही, खूप छान अशी मस्त चव येते त्याची. मी कुठल्याही भाज्यांमध्ये तडक्यामध्ये कोथिंबीर घालते. थोडंसं हिंग घालायचं, आपण डाळीबरोबर पण घातलेलं आहे. अगदी ह्या फोडणीसाठी छान मिक्स करून घ्यायचं आणि फोडणी मस्त अशी चरचरीत करायची. छान ढवळून घ्यायचं, म्हणजे जे लसूण आपण घातलेला असतो तो छान खरपूस असा तांबूस कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचा आणि मग डाळ घालायची. याच्यामध्ये जी शिजवलेली आपण घोटून घेतलेली डाळ आहे ती घालायची. मस्त अशी बघा चरचरीत फोडणी झाली पाहिजे. खमंग डाळीसाठी फोडणी ही अशी चरचरीत मस्त बसली पाहिजे. तुमची डाळ एकदम मस्त अशी खमंग होणार. बघा बघू शकता इतपत मी पातळ ठेवले, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा, पण आपण भातावर खाताना डाळ थोडीशी पातळ असावी. डाळीला छान उकळी आली. आता इथे मी आता चिंच घालते. डाळ शिजताना चिंच घालायची नाही, शिजून झाल्यानंतर चिंच घालायची. थोडासा आंबटपणा येतो.
मस्त आपली डाळ तयार झाली बघा. खूप मस्त चव लागते. मी दुपारच्या जेवणासाठी वरण, साधा भात पिवळा आहे तो केलेला आहे आणि बटाट्याच्या काचऱ्या आणि घडीची चपाती अशा माझा दुपारचा मेनू आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.